हॅलो, नमस्कार. आपणा सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. बहुतेक जणांनी नऊ दिवसाचे पूर्ण उपवास केले असणार आणि आज नवमीला उपवास सुटणार. हे उपवास सोडताना खूप काळजी घ्यावी लागते, नाहीतर मग पचनाच्या तक्रारी उद्भवतात. तर काय काळजी घ्यायची ते आपण बघूया. नवरात्रभर उपवास केल्यानंतर थेट जड किंवा मसालेदार अन्न जर आपण खाल्लं तर पचनावर ताण येऊ शकतो. म्हणून उपवास सोडताना आरोग्याकडे लक्ष देण्यासाठी काही महत्त्वाचे मुद्दे मी आपल्याला सांगणार आहे. उपवास सोडताना लक्ष द्या की तुमचं जेवण हलकं असेल, सहज पचणारं असेल. सुरुवात गोड पदार्थांनी करा. तूप, दही किंवा दुधावा दुधापासून करा. खिचडी, मुगाच्या डाळीचं पाणी, उपवासाची खीर ही उत्तम सुरुवात असू शकते. त्यानंतर पोटाला वेळ द्या. लगेच जड, तेलकट किंवा मांसाहारी पदार्थ टाळा. शरीराला साध्या जेवणाशी जुळवून घेण्यासाठी एक ते दोन दिवस लागतात. पाणी आणि द्रवपदार्थाचं प्रमाण वाढवा. शरीर हायड्रेट ठेवा. कोमट पाणी, ताक, लिंबू पाणी, फळांचा रस घेऊन शरीर हायड्रेट ठेवा. फळं आणि भाज्या खा. उकडलेल्या किंवा वाफवलेल्या भाज्या खाल्ल्या तर पचन सोपं होतं. आणि किती आहार घेतात इकडे लक्ष द्या. खूप दिवस उपवास केल्यामुळं भूक वाढलेली असते, पण अति जर खाल्लं तर गॅस, ॲसिडिटीसारखे त्रास उद्भवू शकतात. म्हणून क्वांटिटी कमी ठेवा आणि थोडं थोडं खायला हरकत नाही. मसाले आणि तिखट टाळा. उपवासानंतर लगेच खूप मसालेदार पदार्थ तुम्ही टाळले पाहिजेत, त्यामुळे पोट बिघडू शकतं आणि तुमची दिनचर्या तुम्हाला योग्य ठेवायची आहे. हलकं योगासनं करा, चाला, प्राणायाम करा. यामुळे पचन सुधारतं आणि शरीराला ताजेतवाना ताजेतवानेपणासुद्धा येतो. सोप्या भाषेत सांगायचं तर उपवास सोडताना मऊ, सोपं, सात्विक खाणं हीच खरी गुरुकिल्ली आहे. तर या पद्धतीने तुम्ही उपवास सोडताना लक्ष द्या, म्हणजे तुमच्या पोटाला त्रास होणार नाही. कारण आज बहुतेक ठिकाणी पुरणपोळी केल्या जाते, नैवेद्य असतो, मान्य आहे, पण तो कमी प्रमाणातच घ्यावा, नाहीतर पचनाच्या तक्रारी आपल्याला दहा पंधरा दिवस पुरू शकतात. म्हणून क्वांटिटी कमी ठेवून आपण हा उपवास नक्कीच सोडू शकतो. तर या पद्धतीने काळजी घ्या आणि आपलं आरोग्य जपा. धन्यवाद. माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.